Deep's Art Passionमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मैत्रिणींनो, या चॅनलवर आपण काही साध्या सोप्या कमी साहित्यातल्या रेसिपीज, स्वयंपाकघरातल्या भांड्यांचा मेंटेनन्स, विशेष करून तांबं, पितळं आणि बिडाच्या भांड्यांचा, काही होम डेकॉर आणि बेस्ट आउट ऑफ वेस्ट किंवा रिसायकल्ड क्राफ्ट वर्क पाहतो. तर आजच्या व्लॉगमध्ये पाहूयात आईच्या हातची अगदी पाच मिनिटात होणारी केळं पेरूची कोशिंबीर. रेसिपी अगदी सहज सोपी आणि कमी साहित्य लागणारी अशी आहे, तेव्हा पूर्ण रेसिपीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी आवडली तर आजच्या व्हिडिओला आवर्जून लाईक करा. आता हा अगदी मऊ असा आणि गोड पेरू आहे. त्याच्या बियांचा भाग आम्ही काढून टाकला आहे. चालत असेल तर तुम्ही हा बियांचा भाग ठेवला तरी चालेल. आता या पेरूच्या अशा अगदी बारीक बारीक फोडी करून घेऊयात. बारीक चिरलेला पेरू दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊन असा हाताने छान एकजीव करून घेऊयात. असं केल्यानेच आपली कोशिंबीर नंतर छान मिळून येणार आहे. आता त्यात एक केळं असं बारीक बारीक चिरून घालूयात. आता चवीप्रमाणे मीठ, साखर, थोडं दही, केशराच्या काड्या. शिवाय मी मध्ये तयार केलेलं आणि तुमच्याबरोबर शेअर केलेलं हे केशर वेलची सिरप पण आपण घालूयात. छान सगळीकडून हलवून घेऊन आपली केळं पेरूची ही झटपट कोशिंबीर तयार आहे. यात हवं असेल तर आवडीचे ड्रायफ्रूट्स पण तुम्ही घालू शकता, पण ही कोशिंबीर अशीच जास्त छान लागते. करून पहा आणि मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. भेटूयात लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.